नमस्कार, गर्जना संघटनेकडून प्रकाश बेलवाडे आणि आमचे कार्यकर्ते आपण पाहतो आहोत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोल्हापूर कलेक्टर ऑफिसला आल्यानंतर हे गेटच्या अगदी समोर मध्यभागी असलेलं झाड, हा कलेक्टर ऑफिसचा गेट. अजून एक झाड दाखवतो. हे पाच झाड आहे रस्त्यामध्ये आहे, फुटपाथच्या आतल्या बाजूला म्हणजे रस्त्याच्या बाजूला आहे आणि ते झाड कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये गेलेलं आहे. तरी या झाडांना कायद्याप्रमाणे संरक्षण असल्यामुळे हात लावला गेला नाही. पण हाच कायदा आजरा तालुक्यामध्ये गेल्यानंतर धुळीस जातो, कारण की त्या ठिकाणी डाका टाकायला श्रीमती स्मिता डाके रेंज ऑफिसर बसलेले आहेत. त्यांचं संरक्षण करायला इथले भ्रष्ट अधिकारी नवनाथ कांबळे, जे त्यांना सहाय्यक वनसंरक्षक, हे हास्यास्पद आहे. हे वनसंरक्षक नसून वना वनाला खाणारे, वनावर भ्रष्टाचार करणारे अधिकारी, दोन अधिकारी कोल्हापूर जिल्ह्याला लाभलेले आहेत. या दोघांनी मिळून तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला धामणे गावामध्ये एक झाड लावलेलं होतं. गेले तीनशे वर्षापेक्षा जुनं झाड त्या प्राचीन झाड आहे. ते झाड तिथल्या लोकांनी, काही समाजकंटकांनी, ग्रामपंचायतींनी संगनमत करून तोडलं. त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत. सर्व पुरावे समाज माध्यमात माध्यमामध्ये, गावामध्ये, गावातील लोक, लहान लहान मुलं सुद्धा सांगतील, सगळे उपलब्ध असताना देखील या दोन भ्रष्टाचार अधिकाऱ्यांनी संगनमत केलं आणि हे झाड एका कुठल्या तरी साध्या गरीब व्यक्तीने तोडलं असं दाखवलं. त्या व्यक्तीला माहीतच नाही त्याच्या विरुद्ध गुन्हा निर्माण झालेला आहे. त्याच्या नावाने गुन्ह्याची पावती स्टेटमेंट बनवलं, त्याच्या नावाने केवायसी, त्याचे पॅन पॅन कार्ड आणि आधार कार्ड आधार कार्ड जमा केले, त्याच्या नावाने पाचशे रुपयाची पावती फाडली आणि बाहेरच्या बाहेर प्रकरण प्रकरण यांनी बंद केलं. असे भ्रष्ट अधिकारी आमच्या आजरा तालुक्याला लाभल्यामुळे आज आजरा तालुक्यामध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदा शेहेचाळीस डिग्री टेम्परेचरपर्यंत आपल्याला उन्हाळा सहन करावा लागलेला आहे. अशा अधिकाऱ्यांचा गर्जना योग्य ती पद्धतीने कार्यक्रम करणार. आज दुपारपासून आम्ही त्यांच्या कार्यालयामध्ये बसलेलो होतो, पण त्या अधिकाऱ्यांनी दोन मिनिटात देतो, पाच मिनिटं द्या, पाच मिनिटं देतो असं अधिक कार्य आदेश देतो असं म्हणून त्यांनी वेळ काढला आणि आतापर्यंत कोणतीही कारवाई केली नाही आणि घरी पळून गेले. भ्रष्ट अधिकाऱ्यांना असं पळून जावं लागतं, ही स्थिती आज आपण पाहतो आहोत. त्या अशा अधिकाऱ्यांबद्दल आम्ही कारवाई केलेली आहे. संबंधित मंत्र्यांना सुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे. त्यांनी सुद्धा माननीय जिल्हाधिकाऱ्यांना कळवून यासंबंधी कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत असे आम्ही अपेक्षा करतो आहोत आणि हे गर्जनाचं आंदोलन असंच चालू राहील. धन्यवाद.